येवला तालुक्यातील जवळके गावात सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद, छत्रपती संभाजीनगर, पटाया इंडियन असोसिएशन आणि सोनवणे फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने थायलंडमधील बँकॉकच्या हॉटेल बँकॉक पॅलेसमध्ये फुले शाहू आंबेडकर विश्व साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून इंडियन कम्युनिटी पटायाचे अध्यक्ष सुरेश राठी, प्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या संमेलनास थायलंडच्या पाली भाषेचे विशेष प्राध्यापक फ्रापलाड सरोवित अफिपन्यो, इंडियन कम्युनिटी पटायाचे अध्यक्ष सुरेश राठी, फुले शाहू आंबेडकर साहित्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर मोहन सौंदर्य, सचिव डॉक्टर युवराज धबडगे, उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब लिहिनार, सोनवणे फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब सोनवणे, उपाध्यक्ष भाऊसाहेब सोनवणे, डॉक्टर राहुल मस्के, डॉक्टर प्रशांत वनंजे, डॉक्टर संजीवन सोनटक्के उपस्थित होते. संमेलनाची सुरुवात बँकॉकमध्ये ग्रंथदिंडीने झाली. त्यानंतर प्रख्यात सिने अभिनेत्री प्रतिभा आहेर यांनी रमाई यांच्या जीवनावर आधारित एकपात्री नाटक सादर केलं. तथागत गौतम बुद्धांनी संपूर्ण जगाला शांती आणि मानवतेचा संदेश दिला, असं प्रतिपादन प्राध्यापक फ्रापलाड यांनी केले.
आपण कुणी सगळ्यांनी वेद वाचले नाही तर आपल्याला तर आता मुक्त पंख आहे. सोनटक्के साहेब, बापूसाहेब, आपल्या पूर्वजांना विचारलं पाहिजे. हाल काय, पूर्वजांना विचारलं पाहिजे. मी जेव्हा इतिहासाची पानं वाचतो तेव्हा असं वाटायला लागतं की ही माणसं जगतच कशी काय होती किड्या मुंग्यांसाठी? जगत यासाठी होती की त्यांना धर्मग्रंथांनी सांगितलेलं होतं की हा जन्म तुला जो मिळालेला आहे ते तुझ्या पूर्वजन्मीचं फळ आहे. आणि म्हणून संत चोखामेळासारखा संत सुद्धा असं म्हणाला की कृष्ण निंदा झाली होती म्हणून हा जन्म प्राप्त. खरं तर चोखामेळ्याची जी काही विठ्ठल भक्ती होती ती अतिशय सोजवळ होती आणि प्रचंड ताकदीची होती. हे बाबासाहेबांना माहीत नव्हतं काय? माहीत होत. पण तरी बाबासाहेब महात्मा फुलेला प्रेरणा नाही मानत, चोखा मेळाला प्रेरणा नाही मानत. बुद्धाला, कबीराला आणि महात्मा फुलेंना ती आपली प्रेरणा.
Everyone. Today I, Mahi Uttara Yuvraj Dhabadge, and I, Ruhi Uttara Yuvraj Dhabadge, are here to conduct today's Marathi song. The name of a Marathi song is मधाहून गोड अशी. मधाहून गोड अशी भीमा तुझी वंदना, मधाहून गोड गोडशी भीमा तुझी वंदना. शतदा हे दंडवत, शतदा हे दंडवत, शतदा हे दंडवत रामजीच्या नंदना, मधाहून गोडशी भीमा तुझी वंदना. मीठ मिरची वाटताना माय माझी पाट्यावरी, ध्यान सार ठेवून होती शेरभर आट्या.
बाई बाई, साहेब आले, विदेशात आले, बॅरिस्टरची मोठी पदवी घेऊन आले. डोंगरा एवढा आनंद झाला. बिगी बिगी सगळं आवरून आता मी पण साहेबांना भेटायला जाण्यासाठी तयार झाले. पण मी अशी एवढ्या फाटक्या साडीत एवढ्या मोठ्या माणसांमध्ये जाऊ तरी कशी? आजूबाजूची माणसं म्हणतील, बॅरिस्टरची बायको फाटक्या लुगड्यात आली. साहेबांना बरं नाही वाटायचं. आता काय करावं, कसं करावं? एवढ्यात एवढ्यात मला एक पेटी आठवली. साहेबांच्या कुठल्याशा सत्कारात कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी साहेबांना जरीचा पेटा दिला होता. आता ठरलं, हा जरीचा पटका नेसूनच साहेबांच्या स्वागताला आपण उभं राहायचं.
याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर भगवान कांबळे, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, प्राचार्य हसन इनामदार, माधव गादेकर, अश्रू जाधव, दिलीप वाघ, शंकर वाघमारे उपस्थित होते. Disha news bureau.